नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या कापसाला काय भाव मिळतोय, राज्यातील कोणत्या ठिकाणी कापसाला किती भाव मिळतोय, सोबतच आज सर्वाधिक भाव कुठे आणि किती रुपयांचा मिळाला, सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. आज बाजार समिती नंदुरबार इथं जवळपास दोनशे तीस क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण सात हजार शंभर रुपयांचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर किनवट इथं बावन्न क्विंटलची आवक असून इथं जास्तीत जास्त सात हजार तर सर्वसाधारण सहा हजार नऊशे पंचवीस रुपये भाव कापसाला भेटला. अकोट इथं जास्तीत जास्त सात हजार सातशे पंचवीस तर सर्वसाधारण सात हजार सातशे रुपये भाव आज कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, आज उमरेड बाजार समितीतील तीनशे चार क्विंटल आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार सत्तर आणि सर्वसाधारण सात हजार वीस रुपयांचा भाव कापसाला मिळाला. सिंदी सेलू इथं जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंधरा आणि सर्वसाधारण सात हजार दोनशे रुपयाचा भाव आज कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कापसाला काय भाव मिळतोय कमेंट्समध्ये नक्की.